नमस्कार, B.Ed cap process संदर्भात महत्त्वाचे अपडेट. कॉलेज ऑप्शन निवडण्यासाठीची आजची तारीख शेवटची होती, तर येथे आता कॉलेज ऑप्शन निवडण्याचा जो टॅब होता तो आता येथे बंद करण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या, पोर्टलवरती आलो असता लॉग इन केल्यानंतर येथे यापूर्वी ऑप्शन फॉर्म होता, टॅब होता, तो देखील आता येथे नाही आहे. तर अशा प्रकारे 10 तारखेपर्यंत कॉलेज ऑप्शन फॉर्म निवडण्याची संधी देण्यात आली होती. आता सध्या तरी ऑप्शन लॉक 34,871 कॅन्डिडेटनी केले आहे. तब्बल 10,000पेक्षा अधिक कॅन्डिडेट आहेत त्यांनी ॲप्लिकेशन लॉक केलेले नाही आहेत. यामध्ये बहुतांश विद्यार्थी आहेत त्यांना कॉलेज उपलब्ध झाले नाहीत. काही टेक्निकल कारणांमुळे कॉलेजने त्यांची नोंदणी केलेली नाही आहे. त्यामुळे आता विद्यार्थी संख्या लक्षात घेता कॉलेज ऑप्शन फॉर्ममध्ये मुदतवाढ मिळते की नाही या संदर्भात अद्याप पोर्टलवरती कोणत्याही प्रकारची माहिती प्रसिद्ध करण्यात आली नाही आहे. विद्यार्थी हित लक्षात घेता जर कॅन्डिडेटची संख्या जास्त असेल तर यामध्ये एक दिवसाची तरी मुदतवाढ होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात कोणतीही अजून अपडेट प्रसिद्ध झाली नाही आहे. माहिती मिळताच संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.